उपकारासाठी आले घरजा वैकुंठी. महाराज म्हणतात, उपकारासाठी केले हे उपाय, येणे विन काय चाडामा. जगाच्या कल्याणा संताच्या विभूती दे कष्टविती परोपकारी. तुका म्हणे फार नाही थोडा तरी परोपकार. परोपकार करणं ही गोष्ट गरजेची आहे. आणि संत जे आले ते संत फक्त जगावर उपकार करण्यासाठी आले. संतांना स्वतःबद्दल काहीच करायचं नाही. माझ्याकडे लक्ष द्या, चलबिचल होती थोडी. संतांना स्वतःबद्दल काहीच करायचं नाही. संतांना जेही करायचंय ते समाजासाठी करायचंय, संतांसाठी करायचंय, जगाच्या कल्याणासाठी संत आले. म्हणून त्या गंगेच्या किनाऱ्यावर, गोदावरी गंगेच्या किनाऱ्यावर असा उल्लेख आलाय की काही ऋषीमुनी एकत्र आले होते. ऋषी कुणाला म्हणतात माहिती तुम्हाला? ऋषी, होय, ऋषी, ऋषी, ऋषी नाव नाही. ऋषी, आपण ऋषी कुणाला म्हणतो? म्हणजे उपवास धरतात, दाढी वाढवलेली, जटा वाढवलेल्या आहेत, बरोबर आहे का नाही? दिवसा काहीच खात नाही, संध्याकाळी सफरचंद हाणतेत, नुसतं दूधच पितेत, बरोबर आहे का नाही? आपण त्यांना म्हणतो हे मोठे ऋषी आहेत. नाही नाही नाही, टाईट बसा. एक ऋषी शब्दाची व्याख्या सांगतो, नीट बसा, माझ्याकडे लक्ष द्या. बेटे बेटे सावधान. हा ऐका, एक ऋषी शब्दाची व्याख्या सांगतो हा, सगळे ऐका. आमच्या गुरुजींच्या मुखातून ऐकलेली व्याख्या आहे, आदरणीय लाड गुरुजींच्या मुखातून ती व्याख्या सांगतो तुम्हाला. ऋषी म्हणजे काय? ऋषी, ऋषी सांगतो बघा. तुम्ही म्हणणार हे सगळे महाराज, तुम्ही म्हणणार वा याला म्हणायचं व्याख्या, महाराजांचं एवढं आपल्याला आवडलं. ऋषी शब्दाची व्याख्या सांगतो, ऐका. हे बघा, बघा, हे बघा, ऐका, सांगू का? हा, ऐका, हे बघा, ऋषी शब्दाची व्याख्या सांगतो, ऐका. कायमस्वरूपी जे संसारावर रुसले त्यांचं नाव ऋषी, बरोबर आहे का नाही? म्हणून रुसलो संसारा, म्हणून रुसलो संसारा,
म्हणून रुसलो संसारा, म्हणून रुसलो संसारा.
सर्प हा विखार पांढरा, सर्प हा विखार पांढरा,
सर्प हा विकार पांढरा, सर्प हा विकार पांढरा.
तुझशी अंतराय रे दातारा, याची दावेदारा निमित्त, याची दावेदारा निमित्त, याची दावेदारा निमित्त.
तुझसी
अंतराय दातारा, याची दावेदारा निमित्त,
याची दावेदार निमित्त, याची दावेदार निमित्त.
संसार जे रुसले त्यांना काय म्हणतायत? म्हणून रुसलो संसारा, सर्प हा विखार पांढरा. रुसले संसारा ऋषी, डोंगरावर जाऊन राहिले. नको याच्यात पडायचं. आपण पडलो तर किती त्रास आहे. मला कधी कधी प्रश्न असा पडतो, मला बायको एक, <laughs> एक मग मला तीच प्रश्न पडतो, एका बायकोनं जर एवढं आंबट केलंय, दोन दोन बायकावाले कसे सांभाळीत असते सांगा. हे दराडे महाराजाला तीन बायका आहेत, आता काय करतात सांगा, बरोबर आहे का नाही? कशा सांभाळीत असते बिचारे देव जाणे. लक्षात येते का नाही सांगा. हा, याचा अर्थ आहे, विनोदाचा भाग सोडून द्या, कसं सांभाळीत असतील सांगा बरं, किती त्रास आहे सांगा ना. हा, ऋषीमुनींनी हे जाणलं. ऋषीमुनी गंगेच्या किनाऱ्यावर येऊन तपश्चर्या साधना करतायत, यज्ञ मांडतायत. मी महालक्ष्मी कोल्हापूरला कशी आली याबद्दलचा विचार मांडतोय. तपश्चर्या करत असले, संसारावर रुसले, संसाराचा विचारच त्याने केला नाही. का बायका मिळाल्या नाहीत का त्यांना? अहो बायका 100% मिळाल्या हो, पण त्यांना माहित होतं संसार कुणाचीच बिल काढीत नाही. आजपर्यंत कोणाचं बिल संसारानं काढलंय? कोणते बी माणसं कसला बी जोक सांगा असे बघत आहेत. एवढे आंबट केले संसारानं, हसूच पळून गेले. बरोबर आहे का चुकीचं सांगा? हसू पळून गेलं संसारानं माणसाचं. आणि त्याला असं बघायला लागलं डवची, हे हा हा काय झालं? काय नाही, पप्याच्या मायचं ध्यान झालं. ह्याच्यातच आहेत माणसं आपली. ऋषीमुनींनी विचार केला, याच्या नादीच लागायचं नाही. उठले, डोंगरावर जाऊन बसले. काय कमी होतं सांगा? 18 भार वनस्पती फळे फुले ओळती,
18 भार वनस्पती फळे फुले ओळती,
पावेच्या पोखरणी नदी गंगा वाहती,
पावे त्या पोखरणी नदी गंगा वाहते,
ज्या घरी कुलस्त्रिया राज्य राणी वा संपत्ती,
घरी कुलस्त्रिया राज्य राणी संपत्ती,
हे सुख सांडोनिया कासया योग सेविती,
हे सुख सांडोनिया कासया योग सेविते,
हे सुख सांडोनिया कासया योग सेविती,
सुख सांडोनिया कासया योग सेविते,
परियेते मदालसा सोहम जो रे बाळा, परियेते मदालसा सोहम जो जो रे बाळा,
परियेते मदालसा सोहम जो रे बाळा, परियेते मदालसा सोहम जो रे बाळा.
18 भार वनस्पती महाराज म्हणतात फळे फुले ओळती. काय कमी होतो? काय कमी होतं तुकोबाराय? काय कमी होतं संताकडे? काही नव्हतं. ज्या घरी कुलस्त्रिया राज्य राणी व संपत्ती. काय सुंदर शब्द पुढचे बघा ना. हे सुख सांडोनिया कासया योग सेविती. हे सुख सांडोनिया कासया योग सेविती. पाळणा देती ती मदालसा, परिये दे मदालसा सोहम जो जो रे बाळा. पाळण्यात घालून मदालसा बाळाला शिकवते, इथं राहू नको. उठी पुत्रा जाई बाळा तीर्थे बाहिंड. इथं राहू नको, उठ उठ जा. 4-5 महिन्याच्या लेकराला पाळणा हलवते, उठ इथं बस नको, काय इथं जा, इथं राहू नको. काय याच्यात हा देह नाशिवंत मळमूत्राचा बांधा. ए बाळा परिचर्म घातले रे कुर्म कीटकाचा सांदा, रव रव दुर्गंधी रे अमंगळ तिचा बांधा. उठ बाबा स्मरे त्या हरिहरा शरण जाई गोविंदा, परिये दे मदालसा सोहम जो जो रे बाळा. असं शिकवलं पाहिजे लेकराला. आणि तुमचे लय शिकवितात, पिलू पिलू माझ्या वाघ वाघ वाघ, माझ्या पिलूला बायको करायची, मामाची करायची, मामाची बायको वा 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 नो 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 तुझं न तुझं न पिलू वाघ वाघ वाघ. हा पप्पा आले की कानाखाली चापट मारायची. ही शिकवी नाही आपण. लेकराला चांगले संस्कार असले पाहिजेत, लक्षात ठेवा, लक्षात ठेवा. काय कमी होतं संताकडे? काही कमी नव्हतं, काही कमी नव्हतं. तरी संतांनी सर्वस्वाचा त्याग केला आणि सर्वस्वाचा त्याग करून गंगेच्या किनाऱ्यावर जाऊन तपश्चर्या करत बसले होते. तपश्चर्या चालू होती, गंगेच्या किनाऱ्यावर साधना करत होते. सगळे ऋषीमुनी होते. आता ऋषी सांगितले तुम्हाला, संसारावर रुसले त्यांचं नाव ऋषी. आणि मुनी म्हणजे काय? मौनात मुच्यते इति ना मुनी. प्रपंचाच्या विषयात ज्यांनी मौन धरलं त्यांचं नाव मुनी. ऋषी मुनी तपश्चर्या करत बसले होते, साधना करत होते. आणि ह्या यज्ञाचं नेतृत्व ज्यांच्याकडे होतं ते होते कश्यप महामुनी. कश्यप महामुनीच्या नेतृत्वामध्ये हा यज्ञ चालू होता. आणि यज्ञ चालू असताना अचानक त्या ठिकाणी एका व्यक्तीचं आगमन झालं. त्या व्यक्तीचं नाव आहे नारद मुनी. भजन करतच आले, नारायणा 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 नारदाचं आगमन.
नारायणा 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 नमो नारायणा.
नारदाचं आगमन झालं आणि नारदाचं आगमन झाल्याच्या नंतर नारदानं विचारले की हे कश्यपा, हे ऋषी हो, तुम्ही जे यज्ञ करायला लागलात ते कशासाठी यज्ञ करतात? महालक्ष्मीची कथा सांगतोय हा, लक्षात ठेवा. तुम्ही जो यज्ञ करताय तो नेमका यज्ञ कशासाठी आहे, हा यज्ञ तुम्ही का करतायत, असा प्रश्न विचारला. माझ्याकडे लक्ष द्या म्हणजे आपल्या लक्षात येऊन जाईल. हा यज्ञ तुम्ही का करताय आणि कशासाठी करताय, लक्षात ठेवा. आणि त्यांनी विचारलं की या प्रश्नाचं आम्हाला उत्तर द्या. हा जो यज्ञ तुम्ही करताय, हा यज्ञ करताय, ह्या यज्ञाचं कशासाठी, याचं नेमकं फायदा काय, लक्षात येतंय का बघा, कुणासाठी करताय? तेव्हा ते त्यावेळेला त्यांनी सांगितलं कोण्या देवाला ह्या यज्ञ अर्पण करणार आहे. त्याला ऋषीमुनीने सांगितलं असा काही विचार आम्ही केला नाही, आम्ही फक्त यज्ञ करायचं ठरवलं, असा विचार आम्ही कधीच केला नाही. त्यावेळी त्यांनी सांगितलं की तुम्ही आम्हाला अशा पद्धतीनं कोणाच्या हातानं यज्ञ करावा, याचं पुण्य कोणाला द्यावं, याबद्दलचा आम्हाला तुम्ही थोडासा सल्ला द्या, कोणत्या देवाला हे पुण्य समर्पित करावं. त्यावेळेला नारदानं सांगितलं माझ्या बघण्यामध्ये तीन देव मुख्य देव आहेत, ब्रह्मा, विष्णू आणि महेश. ब्रह्मा, विष्णू आणि महेश, बरोबर आहे. सामोरी बसले मलाही दत्तगुरु दिसले. हे असलं लय येतंय, बरोबर आहे की नाही? लगेच येते. आमची अशी कथा चालू होती, नेमका गायकच गैरहजर. म्हणलं इथं गायक हाव का सुभाष बाबा? म्हणले आहे, पण तो गाणे म्हणणार आहे देवीचे. म्हटलं हरकत नाही, घेऊन या. मग मी म्हणलं मलाही दत्तगुरु दिसले. त्यांना कानात बोट घातला, म्हणला ही लाग बाई दत्तगुरु. आता ती सवय लागलेली, लक्षात आलं का? इकडे बघा, लक्ष द्या. ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तीन देव मुख्य देव आहेत. या तिन्ही देवापैकी जो देव सत्वगुणी आहे, सत्वगुणी जो देव आहे तो देव श्रेष्ठ, त्यालाच आपण हा यज्ञ अर्पण करावा असा मला उचित वाटतं, असं नारदाने सांगितलं. आता सर्वापुढे असा प्रश्न पडला की ब्रह्मदेव, विष्णू आणि महेश या तीन देवामध्ये श्रेष्ठ देव नेमका कोणता आहे?
लक्षात येते माझं बोलून? नेमकं कुणाला म्हणायचं श्रेष्ठ आहे, कोणता देव श्रेष्ठ आहे, हा प्रश्न पडला. त्यांनी ही शंका नारदाला विचारली की नारदा, ब्रह्मदेव, विष्णू आणि महेश या तिघापैकी श्रेष्ठ देव आणि सत्वगुणी देव कसा ओळखायचा ते तुम्ही सांगा. त्यांनी काय म्हणले, ते म्हणले एक काम करा, याच्यात आपल्यात सगळ्यात हुशार जर कोण असेल तर भृगु ऋषी हुशार आहेत. कोण हुशार आहेत? भृगु ऋषी. भृगु ऋषी हुशार आहेत. त्या भृगु ऋषींना तुम्ही परीक्षा घेण्यासाठी पाठवा. कुणाला? भृगुला. लक्षात येते? भृगुला परीक्षा घेण्यासाठी पाठवा. त्यांना पटलं, भृगु ऋषीला बोलवण्यात आलं. इकडे बघा, माझ्याकडे लक्ष द्या. भृगु ऋषीला बोलवण्यात आले आणि भृगु ऋषीला परीक्षा घेण्यासाठी पाठवलं. पुढे लक्ष द्या माझ्याकडं. पहिल्यांदा भृगु ऋषी परीक्षा घेण्यासाठी ब्रह्मलोकामध्ये गेले. ब्रह्मलोकामध्ये ब्रह्मदेवाचं वास्तव्य आहे, बरोबर बोलतोय ना मी? ब्रह्मलोकामध्ये गेले तर तिथं ब्रह्मदेव स्वतःच्या सुखामध्ये दंग झालेले होते, आनंदात होते. स्वतःच्या स्वतःच्या सुखानंदामध्ये इतके दंग झाले होते, इतके दंग झाले होते की त्यांना आपल्या दारात एखादा अतिथी आलाय याचं सुद्धा भान राहिलं नाही आणि त्याला ते बोलत सुद्धा नव्हते, बोललेच नाहीत. ऐकताय? आणि जर का बाबा आलेल्या दारातल्या अतिथीनं तुम्हाला जर शाप दिला तर मग तो शाप नक्की लागत असतोय, लक्षात ठेवा. म्हणून दारात कोणी येऊ द्या, त्याला माघारी पाठवायचंच नाही. जुन्या काळात यायचे, बरोबर आहे का नाही महाराज? ती अशी कुडकुड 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 वाजवायचे ना, बरोबर आहे? कुडमुडा असायचा त्यांच्याकडे, ते वाजवायचे महाराज. आणि त्यांचं ते बोल, त्यांचे ते अभंग, ते सुंदर ऐका वाटायचे. कानावर पडलं तरी जाग रे जाग दादा, मोठी गडद अंधार, सुंदर असायचे. आता जागा रे भाईनो जागा, थोडं निजल्या ही जागल्या असायच्या, बरोबर आहे का नाही? जागल्या असायच्या, पिंगळा असायचा, जोगी असायचा, मुका असायचा, बहिरा असायचा, हे सगळे शिकवायचे. वासुदेव असायचा, हे सगळं शिकवायचे. समाजाला जाग करायचे. समाजाला जाग करण्याचं काम त्यावेळेस ते लोक करायचे. ऐका आता माझ्याकडे लक्ष द्या. सुखानंदामध्ये एवढे तल्लीन होते, भृगु ऋषी दारात आले, त्यांना माहीतच नाही. भृगुचा अपमान झाला. भृगुनं विचार केला, अहंकारी देव आहे हा, अहंकारी देव. दारात कोणी कोण आलं याचा जर विचार तो करत नसेल तर हा देव ओरिजिनल देव नाही, अहंकारी देव. लक्ष द्या माझ्याकडं, लक्ष देऊन तुमच्या. मग काय झालं, तिथून जे निघाले, हा एवढा दंग झालाय तर हा अहंकारी उन्मत्त देव आहे, मग याच्या आपण नादी लागायचं नाही असा निकष काढून ऋषी सरळ त्या ठिकाणी, भृगु ऋषी सरळ कैलासावर गेले. कैलासावर कोणाकडे गेले? विष्णूकडे. कोणाकडे गेले? हा, कैलासावर विष्णू आहे. कैलासावर विष्णू आहे का? कैलासावर विष्णू आहे. मग वैकुंठात कोण आहे? महादेव.
तुम्ही झोपलेत का जागेत हे चेक करत होतो मी. कैलासावर गेले, विष्णूकडं नाही, कुणाकडं? ब्रह्मदेवाकडं. कुणाकडं? ब्रह्मदेवाकडेच का अजून बी? महादेवाकडे. महादेवाकडे गेले, ऐका लक्ष द्या. महादेवाकडे गेले तर महादेव त्या ठिकाणी शिव आणि पार्वती हे दोघ जण क्रीडा करत होते. हे दोघ जण क्रीडा करत होते, आपल्या त्या रती सुखामध्ये मग्न होते. माझ्याकडे लक्ष द्या, इकडे बघा, मग्न होते. त्याच्यामुळं त्यांनाही दारात भृगु ऋषी आले हे त्यांना माहीत नाही. ते एकांतात, त्यांच्या एकांतात होते. त्यांच्या एकांतामध्ये भृगु ऋषींनी त्या ठिकाणी, भृगु ऋषींनी त्यांच्या एकांतामध्ये अतिशय महाराज त्यांनी त्रास दिला. एकांत मोडला गेला आणि एकांत आमचा मोडला गेला म्हणून भगवान शंकर भृगुवर चिडले. शिव आणि पार्वती एकांतात असताना एकांताचा भंग केला पण चिडले गेले. राग आला महादेवाला, महादेवाला राग आला. यांनी विचार केला, एवढा क्रोधायमान कुठं देव असतो का? निघून गेले, नकोच म्हणले. तो देव तसला म्हणले, हा असला तो अहंकारी, हा क्रोधी, नको म्हणले, यांच्याजवळ नाही. आता चला वैकुंठात. कुणाकड? विष्णूकड गेले. तर भगवान विष्णू शेष शयनावर लक्ष्मी भगवान विष्णूचे पाय दाबत होती आणि पाय दाबत असताना, पाय चोपत असताना शेषशयनावर निद्रा घेत होते आणि दोघ जण आपल्या अवस्थेमध्ये रंगून गेले होते, रंगून गेले होते. आधीच भृगूला राग आलेला, हे देव अहंकारी, हे देव काम क्रोधाने व्यापलेला, आता काय करावा. विष्णूला बघितलं, राग आला, हे बी देव बायको घेऊनच बसलेला आहे, सगळे देव बायको घेऊनच बसलेले आहेत म्हणले. राग आला आणि रागाच्या भरामध्ये महाराज भृगून काय केलं, भृगून विष्णूच्या छातीवर लात मारली. आज सुद्धा छातीवर लात मारलेली आहे विष्पांडू, बघा बघा तुम्ही, बरोबर आहे ना महाराज? भृगु छातीवर लात इथं इथं आहे आहे, बघितलं असेल तुम्ही, बरोबर आहे ना? भृगून लात मारली. लबाड बोलत नाही मी, पैसे घ्यायचेत मला, मी असं कसं लबाड बोला, आहेच. लात मारली आणि लात मारल्याच्या नंतर महाराज, लात मारल्याच्या नंतर तो तसाच वन त्या ठिकाणी उमटला गेला. जाग आली आणि जागेतून आले. लक्ष्मीला वाटलं की आता भगवान परमात्म्याला लात आणली, भगवान आता भृगूला शाप देतील, बरोबर आहे ना? पण नाही, भगवान विष्णूला त्यांची चूक लक्षात आली म्हणून भगवान विष्णू खाली आले शेषशयनावरून आणि भगवान विष्णून भृगु ऋषींचे पाय धरले आणि माफी मागितली. स्वामीजी चुकलं, माफ करा मुनिवर्य, मला माफ करा, माफ करा. आणि काय म्हणले माहिती? स्वामीजी तुम्ही माझ्या छातीवर, लोखंडासारख्या छातीवर लात मारली, तुमच्या पायाला काही लागलं तर नाही ना? एका शब्दानं भृगूचं मन जिंकलं गेलं. भृगु ऋषीने विचार केला, ज्याला लात हाणली आणि तो म्हणतो तुमच्या पायाला काही लागलं तर नाही ना, हा देव सगळ्यात श्रेष्ठ देव आहे.
लक्षात आलं का आता? हा देव सगळ्यात श्रेष्ठ देव आहे मानलं. बाकीचा ते एक रजोगुणी, एक तमोगुणी, पण भगवान विष्णू हे सत्वगुणी देव आहे. येण्याचं कारण विचारलं, कशासाठी आलात, कारण काय आहे? त्यांनी सांगितलं कारण काहीच नाही, ऋषीमुनींनी यज्ञ मांडलेला आहे आणि त्या यज्ञाच्या रक्षणासाठी तुम्हाला निमंत्रण देण्यासाठी म्हणून आम्ही त्या ठिकाणी आलेलो आहोत. तुम्ही यज्ञ संरक्षणाला यावं असं त्या ठिकाणी सांगितलं. लक्षात आलं का बघा, माझी गोष्ट लक्षात आली का बघा. आणि आता पुढं ऐका, इकडं भृगुला लाथ आणली विष्णूला, बरोबर आहे. लक्ष्मीला असं वाटलं होतं की आता राग येईल विष्णूला आणि विष्णू शाप देतील याला. लाथ आणली ना, माझ्या नवऱ्याचा अपमान केला तरी नवरा काहीच बोलत नाही ना, म्हणून लक्ष्मीला आता विष्णूचाच राग आला. कथा कशात बघा, विष्णूचाच राग आला आणि विष्णूचाच राग आल्याच्या नंतर इकडे बघा, विष्णूचा राग आला आणि रागाच्या भरात वैकुंठ सोडलं आणि लक्ष्मी सरळ भूलोकी आली. तपाचर करून मन शांत करण्यासाठी देवी योग्य असं ठिकाण निवडायला लागली. तप केलं, योग्य आचरण करायचं आणि तपाचरण करून त्या ठिकाणी मला थांबायचंय म्हणून असं एक शोधू लागली. तेव्हा कमलदलाच्या तडंगाने भरलेल्या या दक्षिणेकडील प्रसन्न शांत सुगंधित अशा स्थानी ती आली. तेथील वन श्रीने नटलेले शांत प्रसन्न असं पुण्य पावन पवित्र करवीर क्षेत्रात देवी महालक्ष्मी पोचली. तिथेच ती विसावली. ती झाली देवी कोल्हापुरात का आली याची कथा लक्षात आली का नाही? मग देवी तिथंच थांबली, तिचं मन रमलं आणि ती देवी त्या कोल्हापुरात आली. दुसरा एक आधार आपण सांगितला की कोलासूर नावाच्या दैत्याचा, बरोबर आहे का नाही? कोलासुरासाठी आली, त्याचा वध केला म्हणून ती त्या ठिकाणी ती झाली. झाल्या दोन गोष्टी. म्हणजे कोल्हापुरात लक्ष्मी का आली हे आपल्याला लक्षात आलं. नवीन नवीन लग्न झाले कुणाला विचारायचं, बाईला विचारायचं, बाई मालक, असं डायरेक्ट घरात म्हणणार नाही बाबा, डायरेक्ट घरातही म्हणणार नाही. म्हणलं ना मालक <laughs> मधी इथं असं <laughs> असं गिअर टाकणार. लक्षात आलं का नाही? त्याला इशारा, अरे मालकीन <laughs> मधी असं <laughs> चालूच राहते. पैशानं समाधान कधी मिळणारच नाही. मग समन्वय आणि श्रीमंती या दोन गोष्टी एकत्रित केल्या तर तुमच्या जीवनामध्ये समाधान मिळणार. समन्वय असला पाहिजे, परमार्थ तुमच्या जीवनात असला पाहिजे. आपण जे पैसे कमवतो त्या पैशाच्या जवळ कुठंतरी संस्कृती सुद्धा असली पाहिजे. महिन्याला 1 लाख रुपये जर आपण कमवत असू तर 1 लाखातले 1000 रुपये तरी आपण चांगल्या कार्यासाठी काढून ठेवले पाहिजे, तर ते तुम्हाला समाधान देतील, अन्यथा समाधान कधी मिळणारच नाही. आता माझ्यासोबत चला एक एक मुद्दा घेऊन. प्रश्न आहे आपल्याला, नेमकं काय केलं पाहिजे, काय केल्यावर समाधान मिळेल? आम्हालाही प्रश्न पडतो, लोक आम्हाला विचारतात की कशामुळे समाधान प्राप्त होईल, काय काही प्रश्न विचारतात आम्हाला. मला तर काय विचारते, सकाळी रात्री एक जणांचा फोन आला बाबा मला, काय म्हणला माहिती का, बायकोचं उष्ट पाणी पेल्यावर काय होते? माई शपथ लबाड नाही विचारा.
लबाड बोलत नाही. मला फोन आलता बुलढाण्याहून, मला एक बायकोचं उष्ट पाणी पेलं मांजरीचा जन्म भेटतो असं बायको म्हणली मला. मग काय खरं आणि खोटं आहे? मला कधी कधी प्रश्न पडतो, मी अरे असल्या गोष्टीचे उत्तर द्यायला महाराज झालो का मी नेमकं कशासाठी महाराज? काही विचारतात, काही विचारतात. मला तर भरपूर फोन येतात. काय करणार? एक वाक्य सांगू द्या मला, संताजवळ साधूजवळ गेल्याच्या नंतर हे विचारू नका आमच्या प्रपंचात कधी समाधान मिळेल, आमच्या प्रपंचात कधी वृद्धी होईल, अजिबात नाही. संताजवळ गेल्यावर हे विचारा की कधी आम्हाला देव भेट देईल.
देव कृपा करील मज, देव कृपा करील मज,
देव कृपा करील मज, देव कृपा करील मज.
काय लाज राखील, काय लाज राखील, देव कृपा करील मज, देव कृपा करील मज.
काय लाज राखील, काय लाज राखील, देव कृपा करील मज,
देव कृपा करील मज, मज.
संताजवळ गेल्यावर प्रपंचाबद्दल विचारू नका. संताजवळ गेल्यावर म्हणायचंय की देव कधी कृपा करेल आमच्यावर, कधी संत भेटतील हो? हा, हेच विचारलं पाहिजे. काही मी उद्धार पावेन, काही कृपा करेल नारायण. आईसे तुम्ही सांगा संतजन, करा समाधान चित्त माझे. आणि तुम्ही आपल्या एखादा महाराज भेटला, पुरीचं लग्न का होईल, मी मेले होणार आहेत, काही काळजी करू नको तू. काही विचार जाऊ नका, प्रपंचातल्या गोष्टी विचारूच नका. आणि त्या प्रपंचाच्या गोष्टीबद्दल तुम्ही किती विचार केला तर त्या गोष्टी संपणाऱ्या नाहीत आणि त्या तुम्हाला समाधान देणाऱ्या नाहीत. मग काही लोक आम्हाला विचारतील की महाराज आमच्या जीवनामध्ये समाधान प्राप्त व्हावं याच्यासाठी आम्ही काय केलं पाहिजे, कशासाठी? हा, मला एक जण विचारलं, एक प्रश्न विचारला, म्हणजे त्या काळात नारद महर्षी होते, आता तुम्ही नारदाची कथा सांगितली, आता का नारद महर्षी नाही? मित्रांनो इकडे लक्ष द्या माझ्याकडं, मी काय सांगतोय बघा, माझ्याकडे लक्ष द्या. आता ते नारद मुनी सगळीकडे येऊ शकत नाहीत, म्हणून देवानं नातेवाईक तयार केलेत, मामा मामी चुलता चुलती सगळे. लक्षात आलं का? हे सगळे कळीचे कोण आहेत मित्रांनो, कोण आहेत हे? हे सगळे कळीचे नारदच आहेत. लक्षात येतंय का बोलणं माझं? सांगा मी का बोलतोय, कशासाठी बोलतोय. आता घराघरात दोन दोन नारद आहेत ना, आता काय नारदाची गरज आहे?
आता जावा जावाचं नीट होऊ देत नाहीत, भावा भावाचं नीट चालू देत. एक वाक्य नेहमी सांगतो मी, माझ्याकडे लक्ष द्या मी काय सांगतोय ते. समाधान हे विकत घेता येत नाही, समाधान हे अंतकरणापासून मिळालं पाहिजे. मुद्दा एवढाच आहे, विषय एवढाच आहे. कशा पद्धतीनं मी दोन कथा आपल्या पुढे मांडल्या. करवीर हे क्षेत्र, कोल्हापूर हे क्षेत्र हे दक्षिण काशी म्हणून ओळखलं जाणारं हे क्षेत्र आहे. याला काशी काशी एवढा दर्जा याला आहे. म्हणून मला असं वाटतंय एकदा महालक्ष्मी देवीच्या दर्शनाला आपण गेलं पाहिजे, कारण ती काशीला तर आपलं जाणं होत नाही, मग कोल्हापूरला जाऊन आपण दर्शन घेतलं की आपल्याला दक्षिण काशीला गेल्याच पुण्य आपल्या पदरात पडणार आहे. एवढी किमया त्या कोल्हापूर क्षेत्राची आहे. मग ते किती श्रेष्ठ आहे, त्या श्रेष्ठत्वावरून वाद लागला. कुणाकुणाचा? शिव आणि पार्वतीचा. बघा लक्ष द्या, शिवजी आणि पार्वती माता दोघांची भांडणं लागले. इकडे लक्ष द्या, भगवान महादेवाच्या मंदिराच्या वास्तव्याने पुनीत झाली वाराणसी म्हणजे उत्तर काशी, तशीच महालक्ष्मीच्या वास्तव्याने पुनीत झालेली करवीर नगरी म्हणजे दक्षिण काशी. ती काशी वाराणसी उत्तर काशी आणि ही कोल्हापूरची म्हणजे ही दक्षिण काशी. वाराणसी आणि कोल्हापूर या दोन्ही तीर्थक्षेत्रातले श्रेष्ठ क्षेत्र नेमकं कोणतं आहे असा प्रश्न आपल्या मनात येणं हे स्वाभाविक आहे. आणि त्याचं उत्तर एक आपल्याला पुराणामध्ये, पद्मपुराणा, स्कंद पुराणामध्ये त्याची कथा आली, ती आपल्याला ऐकायला मिळते. तराजू आणलं, तराजूमध्ये काय केलं, एका पारड्यामध्ये करवीर टाकलं आणि एका पारड्यामध्ये कोल्हापूर टाकलं आणि एका पारड्यामध्ये या ठिकाणी काशी टाकली, वाराणसी टाकली. आणि पारडं उचललं, उचलल्याबरोबर चमत्कार असा झाला की कोल्हापूरचं पारडं हे जड भरलं. म्हणजे महादेवानं आणि विष्णूच्या पार्वतीच्या साक्षीनं आता ठरलं की त्या काशीपेक्षा सुद्धा या काशीला जास्त किंमत आहे.